मागील 20 दिवसापासून चिमुकली इकरा या बाळाचा सर्व अंबड शहरवासी आणि जालना जिल्ह्यातले सर्व समाजाचे सर्व समाज बांधव शोध घेत असताना अजूनही त्या बाळाचा शोध लागलेला नाही. अंबडचे स्थानिक पोलीस प्रशासन सुद्धा याच्यामध्ये तपास करीत होतं. अंबडच्या स्थानिक पोलीस प्रशासनाला सुद्धा याच्यातला काही धागादोरा मिळाला नाही आणि अंबड शहरामधल्या सर्व व्यापारी, उद्योगपती, डॉक्टर्स, वकील, सर्व स्तरातील लोकांना एकत्रित करून एक मीटिंग आयोजित केली आणि 31 तारखेला अंबड शहर कडकडीत बंद करण्याचं आवाहन करण्यात आलं. आणि आज जे अन्नत्याग उपोषण चालू केलेलं आहे त्या उपोषणापाठीमागचा एकमेव हेतू असा आहे की दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री साहेबांना आपण जे निवेदन दिले त्याला 8 दिवस झाले आणि चिमुकली इकराला मिस होऊन जवळजवळ 20 दिवस झाले. तर मुख्यमंत्री कार्यालयामध्ये पत्र देऊन स्वतः दोन्ही उपमुख्यमंत्र्याच्या हातामध्ये हे पत्र देऊन अजूनही कुठल्याही प्रकारची हालचाल झालेली नाहीये. मला म्हणायचं या देशातला, या महाराष्ट्रातला प्रमुख समाज मुस्लिम समाज हा प्रमुख समाज असून तुम्ही त्यांना विचारात घेत नाही का, अशी आता आम्हाला या बाबतीत शंका येऊ लागलेली आहे. 20 दिवसामध्ये जर या चिमुकलीचा तुम्ही शोध घेऊ शकत नाहीत तर तुमच्या कार्यतत्परतेवर आता प्रश्नचिन्ह निर्माण झालेत. म्हणून या महाराष्ट्र सरकारला आणि पोलीस डिपार्टमेंटला आम्ही अशी मागणी करतो की हा तपास आता CBI, CID व राष्ट्रीय महिला आयोग अशा मोठ्या तपास यंत्रणेकडे द्यावा, असे आमची सर्व अंबड शहर आणि जालना जिल्ह्यातील सर्व समाज बांधवांची कळकळीची विनंती आहे. आणि यापेक्षाही पलीकडे अजून एक महत्त्वाची गोष्ट नमूद करतो. 2025 या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये लाडक्या बहिणीचा मुद्दा हायलाईट करून हे सरकार सत्तेमध्ये आलं आणि सर्व लोकांना छाती ठोकून सांगत आहेत की हे सरकार सर्वसामान्याचं आहे, हे सरकार लाडक्या बहिणीसाठी काम करतं. तर साहेब, मला एका गोष्टीचं उत्तर द्या, इकराची बहीण, इकराची आई ही तुमची लाडकी बहीण नाही का? इकरा ही तुमची भाशी नाही का? या कुटुंबाला तुम्ही न्याय कधी देणार आहात? जर खरोखर या जालना जिल्ह्यातल्या पाचही आमदारांना कळकळीची विनंती करतो आणि या ठिकाणाहून अंबड शहरवासियांच्या वतीनं की तुम्ही खरंच लाडक्या बहिणीसाठी जर काम करत असाल तर आमची चिमुकली आम्हाला लवकरात लवकर आमच्या स्वाधीन करा.